सोमवारी रात्री 11:30 वाजेच्या सुमाराला Rajapeth उड्डाण पुलावर दोन कारमध्ये अपघात झाला. सुदैवाने या अपघातात जीवितहानी झाली नाही. Rajapeth उड्डाण पुलावर पमनानी परिवार आपल्या कारमधून येत होता. बडनेरा रेल्वे स्टेशनवर पमनानी परिवाराने आपल्या नातेवाईकांना निरोप दिला व त्यांना सोडून ते परतत होते. MH 27 AC 5334 क्रमांकाच्या कारमधून पमनानी परिवार राजकमलकडे येत होता, तर राजकमलकडून उड्डाण पुलावर चढत ऑल इंडिया परमिटची गाडी आली, ज्यामध्ये 4 युवक बसलेले होते. हे चारही युवक अत्यंत Madyadhund होते. भरधाव वेगाने ऑल इंडिया परमिटची ही गाडी भारतीय महाविद्यालयासमोर पमनानी यांच्या गाडीला धडकली. दोन्ही गाड्यांच्या ड्रायव्हर साईडचा अक्षरशः चुराडा झाला. Rajapeth Police घटनास्थळी पोचले. त्यांनी चारही मुलांना ताब्यात घेतलं. त्यांची वैद्यकीय तपासणी करण्यात आली. पमनानीच्या चालकालाही चौकशीसाठी ताब्यात घेतलं. ऑल इंडिया परमिटची ही गाडी इतकी चकनाचूर झाली की ती पुढे सरकत नव्हती. MH 04 GD 5936 क्रमांकाची ही कार होती. ही गाडी पुढे सरकत नसल्याने पोलिसांना क्रेन बोलवावी लागणार होती. मध्यरात्री क्रेन उपलब्ध राहणार नसल्याने अखेरीस दोन्ही बाजूकडून पोलिसांना रस्ता बंद करावा लागला. ज्यावेळी अपघात झाला त्यावेळीही Rajapeth ठाण्यापर्यंत वाहनांच्या रांगाच रांगा लागल्या.